श्री काळम्मादेवी मंदिर काळमवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आहे. श्री काळम्मादेवी मंदिर पूर्वाभिमुखी आहे. हे मंदिर गावच्या पश्चिम बाजूला आहे. या देवीचे मूळ ठिकाण उदगिरी हे असून ती भक्ताच्या हाकेला धावून काळमवाडी येथे आश्रयास आली, अशी या मंदिराबद्दल आख्यायिका सांगितली जाते. मंदिराच्या प्रवेशद्वार हे दगडी कमानीने तारले आहे, तर मंदिरातील सभामंडप हा सोळा सागवानी खांबावर उभा आहे. या मंदिरात वर्षभर देवीचे कार्यक्रम केले जातात. मंगळवार व शुक्रवार व इतर दिवसही भाविक इथं दर्शनासाठी गर्दी करतात. नवरात्र उत्सव व श्रावण उत्सव इथे मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो. महाराष्ट्र व कर्नाटकातून भाविक इथे दर्शनासाठी येतात. नवस फेडण्यासाठी येथे इंगळावरून चालण्याचीही प्रथा आहे. यासारख्या नाविन्यपूर्ण व्हिडिओची माहिती पाहण्यासाठी आपल्या v marathi हे चॅनल लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.